शहरात रविवारी झालेल्या जोरदार पावसाने परिसर जलमय झाला. घराघरातून पाणी शिरल्याने नागरिकांचे हाल झाले.
शहरात रविवारी सायंकाळी अचानक मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली. अचानक आलेल्या पावसानं नागरिकांची तारांबळ उडाली. रविवारी 5 तासात 80 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. अचानक आलेल्या पावसानं जनजीवन विस्कळीत झालं. इतका मोठा पाऊस सोलापूरकरांनी खूप वर्षानंतर अनुभवला. पावसामुळं नवीपेठ परिसरात रस्त्यावरून नद्या वाहत असल्याचं चित्र पाहायला मिळालं, तर अनेक दुकानांमध्ये आणि घरामध्ये देखील पाणी शिरलं. शहरातील गणेशपेठ शॉपिंग सेंटर आणि मंगळवार बाजार परिसरात तर अक्षरशः साचलेल्या पावसाच्या पाण्यानं दुकानांसह अनेक दुचाकी वाहनं पाण्यात बुडाली. अनेक नागरिकांनी आपला जीव धोक्यात घालून पाण्यात बुडालेली वाहनं बाजूला काढली, तर गुरुवारपेठ परिसरात अनेक घरांमध्ये पाणी शिरलं. त्यामुळे नागरिकांनी प्रशासनाच्या विरोधात आपला संताप व्यक्त केला.
खोलीत पण सगळे ड्रम वगैरे वाकले पडले.
तिन्ही रूम मध्ये 1, 2, 3 बाजूला बाजूचं बाथरूम बिथरूम सर्व संडास पर्यंत गेलंय पाणी.
तर जुना पुणे नाका येथील स्मशानभूमी येथील नाला ओसंडून वाहू लागला होता. अनेक जण आपला जीव धोक्यात घालून रस्ता ओलांडताना पाहायला मिळाले. दरम्यान इतका मोठा प्रचंड पाऊस झाल्यानं शहरातील सर्व रस्त्यांवर नद्यांचं स्वरूप आलं होतं.